तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शिक्षिका दीपमाला शेंडे यांची बदली. निरोप समारंभात विद्यार्थ्यांसह गावकरी भावूक. तेल्हारा पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या बाबुळगाव जिल्हा परिषद शाळेत मागील 6 वर्षांपासून कार्यरत असलेल्या शिक्षिका दीपमाला शेंडे यांची शासन आदेशानुसार नुकतीच बदली झाली. या निमित्ताने शाळेतील विद्यार्थी व स्थानिक ग्रामस्थांनी निरोप समारंभाचे आयोजन केले होते. दीपमाला शेंडे यांनी विद्यार्थी व शाळेसाठी केलेल्या उत्कृष्ट कार्यामुळे त्यांची विद्यार्थी व ग्रामस्थांमध्ये एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. त्यामुळे त्यांना निरोप देताना विद्यार्थ्यांसह गावकरी देखील भावूक झाले होते. या प्रसंगी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसह कर्मचारी, पालक, गावकरी व अंगणवाडी कर्मचारी यांना अश्रू अनावर झाले. त्यांच्या 6 वर्षाच्या कारकिर्दीत शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागली असून शाळेतून शिक्षण घेतलेले अनेक विद्यार्थी आज चांगल्या दर्जाचे उच्च शिक्षण घेत आहेत. अशा कर्तव्य तत्पर व विद्यार्थीप्रिय शिक्षकांची बदली झाल्यामुळे गावातील वातावरण अतिशय भावूक झाले होते. या निरोप समारंभ प्रसंगी सरपंच मीनाक्षी कोकाटे, उपसरपंच विजय इंगळे, बकाल इंगळे, मंगेश कोकाटे, अरुण वैतकार यांच्यासह विद्यार्थी व स्थानिक ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, अडगाव बुद्रुक.